नमस्कार, आज मी तुम्हाला सोडे, सुके सोडे आणि वांग्याची भाजी बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य बघा. हे बघा, ही मी सहा वांगी घेतलेली आहेत. त्याच्यातले आपल्याला जितकी पाहिजेत तेवढीच घ्यायची, जशी माणसं असतील तशी. आणि हे kolambi आपली असते ती सुकवलेली असते, त्याला सोडे म्हणतात. हे मी अर्धी वाटी घेतलेली आहे, अर्धा तास भिजत ठेवले आहेत ते सुकवलेले सोडे. आणि त्याच्यामध्ये मी स्वच्छ पाच पाण्याने धुवून घेतलेले आहेत, कारण त्याच्या माती वगैरे असते ती निघून गेली पाहिजे. आता वाटपाचं साहित्य, दोन हिरव्या मिरच्या आहेत, एक इंच आलं आहे, नऊ लसूण पाकळ्या आहेत, अर्धी वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं काप केलेले आहेत आणि थोडं मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी बडीसोप घेतलेली आहे, कारण आपल्याकडे धने पावडर असले, जिरे पावडर असले तर वाटपाची गरज नाही त्याच्यात घेण्याची. आणि एक कांदा आहे, एक टोमॅटो आहे. हे बघ, आता आपण ब-, कापून घेऊया. हे बटाटा घेतला एक, त्याच्यामध्ये मी बटाटा दाखवला नाहीये, उभाच चिरून घेतले. आणि पाणी घेतलंय, पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे. बस असेच मी हे उभेच काप ठेवलेले आहेत, जसे वांग्याचे आहेत ना तसेच ठेवणार आहे. आता हा वांगा कापते, वरचे काटे आहेत ते काढून टाकायचे. हे बघा असे अशी मी ही हे बघा अशी तीन वांगी घेतली आहेत, कारण आम्ही माणसं कमी आहेत तसं आपण भाजी बनवू शकतो. हे बघा, आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊ. मिरच्या घालून घेते, त्याच्यानंतर लसूण, आलं, सुकं खोबरं आणि बडीसोप. तर हे मिक्सरला जाडसर वाटायचं आहे. आता तेल घालून घेऊ, तर लगेच मोहरी घालून घेऊ, अर्धा चमचा छोटा जिरं घालू, त्याच्यानंतर कांदा घालून घेऊ उभा चिरलेला, थोडासा चिमूटभर हिंग घालू, टोमॅटो घालून घेऊ.
आता हे तेलामध्ये लगेच घालून घेऊ, त्याच्यात भाजून घेऊ तेलामध्ये, कारण मग त्या सुक्या मच्छीला वास येत नाहीये. एक कोकम घालून घेते, कारण आंबट पाहिजेच आहे, थोडे म्हणजे थोडे आहेत ते. आता मसाला घालून घेऊ, ते वाटप केलेला, तेही चांगलं भाजून घ्यायचं त्याच्यामध्ये. थोडंसं झाकण ठेवते दोन दोन मिनटं आणि गॅस बारीक करते. झाकण काढून घेऊ. अर्धा चमचा हळद घालू, लाल तिखट, आपण मिरची वापरलेली आहे, धने पावडर घालून घेऊ, छोटे चमचा आहे, आणि अर्धा चमचा गरम मसाला, कारण मसाल्यामध्ये गरम मसाला आहेच, मालवणी गरम मसाला आहे, त्याच्यामुळे मी गरम मसाला वापरत नाही, पण थोडासा वापरलेला आहे. लगेच त्याच्यामध्ये हे बघा, ही वांगी घालून घेऊ, वांगी आणि बटाटा. गॅस मध्यमच ठेवते. आता चवीपुरता मीठ घालून घेऊ, कारण मी पहिल्यांदा मिरची वाटली त्याच्यात थोडासा मीठ घातला होता. तर आपण थोडेही खारट खारटच असतात, त्याच्यामुळे थोडा मीठ कमी घालायचं. ते चांगल्या तो वाफेवर शिजवून द्यायचे. झाकण ठेवून पाणी ठेवते.
आता उघडून बघूया. आता आपल्याला पाणी घालावं लागेल. छान असं पाणी सुटलं, ग्रेव्ही पण छान अशी दिसते. हे बघा, पाणी घालून घेऊ ते गरम. आपल्याला किती पाहिजे ना तसंच करायचं. काही ना कशी ग्रेव्ही जास्त पाहिजे असते, काही ना कमी पाहिजे असते, त्याप्रमाणे आवडीने करू शकता. झाकण ठेवते, त्याच्यावर पाणी ठेवते. हे बघा, आता हे भाजी आपली तयार आहे. छान असा कलर आला, तेल सुटलेलं आहे. आता गॅस बंद करते. आता हे सोडे बटाटे वांग्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आपण ही भाकरी बरोबर खातो, चपाती बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.